ओम सिद्धनाथाय नमः. आज कार्यसिद्धीविषयी मी KiranThakur आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. असं होतं ना की आपण कोणतंही कार्य करायला जात आहे आपल्या घरामध्ये आणि ते कार्य होतच नाही. नेहमी आपण असं म्हणत असतो की कोणतंच कार्य माझं फत्ते जात नाही, सिद्ध होत नाही, तर काय करायला पाहिजे? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी KiranThakur, ज्योतिषी आणि वास्तुतज्ञ, आपल्या सगळ्यांना एक उपाय सांगणार आहे. जर तुम्हाला कुलस्वामिनीचा श्राप असेल या तुमच्या घराला पितृचा दोष असेल या त्या जागेचा पण दोष असेल तर काय करायला पाहिजे? आपल्या घरी, आपल्या घराच्या बाजूला म्हणा या आपल्या घरी छोट्याशा कुंडीमध्ये शंकर भगवानांना आवडणारं झाड म्हणजे बेल. बेलाचं झाड असलंच पाहिजे. माझ्या घरी मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, कारण खूप जण विचारत होते की वास्तूनुसार घरामध्ये कोणती झाडं असावी, तर आपल्या चॅनलला प्लेलिस्टमध्ये व्हिडिओ आहे. मी माझ्या घरी बेलाचं झाड लावलेलं आहे. खूप जण म्हणाले की ते ठेवावं नाही असं तसं, तर वास्तूमध्ये बेलाचं झाड आपला दोषसुद्धा दूर करतो आणि तिथं साक्षात शिव आणि पार्वतीचा वास असतो. जसं तुम्ही माझ्या मागच्या साईडला बघू शकता, मी जिथे चेअरवर बसते आणि माझ्यासमोर माझे क्लायंट बसतात, तर माझ्यावरती शिवशक्तीचं प्रतीक म्हणून एक छोटीशी मस्त मूर्ती आहे आणि ती कोरीव आहे लाकडामध्ये. जसं माझ्या घराच्या तुम्ही एंट्रीला येता तर शिव आणि शक्ती म्हणजे शंकर आणि पार्वती यांचं मिलन आहे आणि त्याच्यामध्ये लिंग आहे शंकर भगवानांची, त्यालाच पार्वती मातेचं सुद्धा रूप दिलेलं आहे. आता कार्यसिद्धी होण्यासाठी आपण काय करावं? कोणतंही कार्य असो, लग्नाचं शुभ कार्य, नवीन घर घ्यायचं आहे, नोकरीचं म्हणावं या कोणतंही कार्य असो, तुमचं कार्य म्हणजे आपण जे काही करतो ते आपलं फते झालं पाहिजे. तर मी उपाय सांगते, तुम्ही अकरा सोमवार करा, एकवीस सोमवार करा या नेहमी करा, खूप चांगलं राहील. त्याच्यासाठी आपल्याला बेलाचं झाड लागेल. सोमवार दिवशी संध्याकाळी आपल्याला असं छोटी दिवा घ्यायचा आहे मातीचा, याच्यामध्ये दोन फुलवात, जसं शिव आणि पार्वती आहेत ते आहे ना, ह्या दोन अशा फुलवाता घेतल्या आणि याच्यामध्ये तूप म्हणजे आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. या दिव्याला हळदी कुंकू लावून पूजा करायची. मनामध्ये शिव आणि पार्वती, शंकर भगवान आणि पार्वती, शिव आणि शक्तीचं स्मरण करायचं आणि जेव्हा दिवे लावायचा टाइम होतो त्या टाइमला बेलाच्या झाडाजवळ जाऊन हा दिवा तुम्हाला लावून द्यायचा आहे आणि तिथे तुमची मनोकामना सांगायची आहे. ते कार्य शंभर टक्के तुमचं होणार. असं तुम्हाला लगातार दर सोमवारी संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. तर खूप जण म्हणतात की बेलाचं झाड आमच्या घरी नाही, आम्ही काय करावं? जिथे असेल तिथे जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येतील. आणि जर वाटत आहे की मला खरंच रिझल्ट येत आहेत ताई, मग लगातार हा उपाय चालू ठेवा. कार्यसिद्धी होण्यासाठी जेव्हा तुम्ही शिव आणि शक्ती है ना यांचं जेव्हा मिलन होतं तर तुमच्यामध्ये ती एक पॉवर येतं आणि तुम असं म्हणतात की अध्यात्म तुमच्यामधून उमळून येतं आणि तुम्ही जेव्हा ज्योत पेटवता तेव्हा तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतात. म्हणून म्हणते की उपाय करा आणि याचा लाभ घ्या.